लगेच दुसऱ्या दिवशी मिटिंग लावून ओबीसी मधून आम्हाला एन टी मध्ये आणलं होतं. ही दादांची ताकद होती आणि अशी ताकद आजपर्यंत मला कुठल्या नेत्यामध्ये बघायला मिळाली नाही. जे लोहार समाजासाठी दादांनी केलं ते आज आम्ही महाराष्ट्रातल्या लोहार समाजाच्या वतीनं दादाला जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांच्या उपकाराची आम्ही ऋणी आहोत म्हणून दादांना आज आम्ही सन्मानित केलं आहे. पण दादा, तुमच्या जेव्हापासून सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री आपल्याला तुमच्या घराला लाभलं नाही तेव्हापासून आमच्या समाजाला दादा वंचित राहिलेला आहे. आज आम्हाला महामंडळ स्थापन करण्यासाठी आम्ही का मागणी करतो, तर आमचा लोहार समाज आयरन भाता घन याच्यावर जगत होता. आज दादा कॉम्प्युटरचं युग निघालेलं आहे. आज भात्याला थोडा कमी दर्जा मिळायला लागलेला आहे. लोहारासाठी महामंडळ स्थापन का करायचं? प्रत्येक समाजाला दादा महामंडळ मिळालेलं आहे. आज माझ्या बसलेल्या लोहार समाजातल्या तरुण मायमाऊलींना कामाची गरज आहे, पण काम करत असताना त्यांना त्यांना निधी कुठनं उपलब्ध होत नाही, त्यांना आर्थिक सहाय्य कुठनं होत नाही. म्हणून आम्हाला भीमाजी लोहार आर्थिक विकास महामंडळ, मामा आज तुम्ही सत्तेमध्ये आहे. आज बाकीचे रणजितदादा कामानिमित्त आले नाहीत, उद्या कार्यक्रम असल्यामुळे, पण आज आपण सत्तेतले आमदार आहात, म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही वर मंत्रिमंडळामध्ये दोन चार दिवसामध्ये बैठक लावून आमची आचारसंहिता लागायच्या आत प्रत्येक समाजाला तुम्ही काय तर दिलेलं आहे. बसलेला माझा भोबळा लोहार समाज असा वंचित राहिलेला आहे. भीमाजी लोहार या नावानं का मंडळ स्थापन करायचं? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिलं गोरगरीब शेतकऱ्याची पिकामध्ये लुस्कानी करायची आणि लांडगं लुस्कानी करत होतं. राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, जो लांडग्याची शिफ्टी मारून माझ्या पैसे कोण आणून देईल त्याला बक्षीस दिलं जाईल. मग भीमाजी लोहार ही कामाच्या निमित्तानं फिरत होते आणि भीमाजी लोहार यांनी लांडग्याची शिकार त्या हाताने केली आणि दरबारामध्ये आलं आणि रक्ताने बंब भरलेला भीमाजी लोहार बघता राजे यांनी विचारलं, ही माणूस कोण? ही म्हणले, राजे मी भीमा लोहार आहे. आधी त्यांना सांगितलं, त्यांना मलमपट्टी करा. मलमपट्टी करून त्यांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, तू लांडग्याची शिकार केली, हाताने शिकार करायची नाही, मोहर जीवाला काहीतरी भेटल असं राजांनी सांगितलं. आणि राजांनी स्वतः त्यांच्या हातातली तलवार भीमाजी लोहारकडे दिली आणि ह्या इथून मोहर ही आपली लढाई करायची. त्यावेळेस भीमाजी लोहाराने तलवार हातात घेता त्याची मूठ दिली होती. ते म्हणाले, राजे ही तलवारीमध्ये भेसळ आहे, म्हणून अरे तुला एक भरपूर तलवारीतलं कळतं. हो राजे, मी लोहार आहे असं त्यांनी सांगितलं गेलं. मग त्यांना सांगितलं, आजपासून तुला लोहार शाळा उघडून देतो, तो आमच्या स्वराज्य स्थापन करण्यासाठी आम्हाला लागणारी क्षेत्र तू बनवशील. त्यांनी सांगितलं हो राजे बनवतो. मग स्वराज्य स्थापन करत असताना आज आमच्या लोहार समाज त्यावेळेस टाटा बिर्ला धीरूभाई अंबानी कुठलीही कंपनी नव्हती. जेवढं स्वराज्य स्थापन करण्यासाठी लोहार समाजाने सहकार्य केलं ते समाज माझा आज मागासलेला आहे. म्हणून मामा आणि दादा, दादा आपण बी रणजित दादांना सांगावं, मामा तुम्ही आबा तुम्ही सुद्धा तिन्ही पक्ष सर्व पक्षाचे आम्ही नेते मंडळी बोलवलेले आहेत. म्हणून आमच्या चार ते आठ दिवसामध्ये समाजाची मंत्रालयामध्ये मीटिंग लावून आमच्या समाजाला महामंडळ द्यावं एवढंच मी विनंती करतो. आणि दादा आणि मामा तुम्ही आमच्या लोहार समाजासाठी तुम्ही सुद्धा भरपूर केलेला आहे. इंदापूरमधून आम्हाला सांगितलं जातं, पण दोन दिवसामध्ये मीटिंग लावून आमच्या समाजाला महामंडळ स्थापन करून मिळालं पाहिजे एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने मागतो. आणि थोडक्यात दादाची एक मी दादाचा किस्सा सांगतो. नंदीश्वर कोशाला मेळावा घेतला होता आणि दादा त्या ठिकाणी आपण समाजाच्या वतीनं तलवार दादांना भेट द्यायची म्हणून असा विषय झाला होता. आणि दादा माझा समाज खूप बोबडा आहे आणि परिस्थितीनं नाजूक आहे. चार दिवसामध्ये कार्यक्रम आला होता आणि कुणीच तलवारीविषयी घेईना. मी स्वतः दादा माझ्यापाशी यमा गाडी होती त्या काळामध्ये साडेसात हजाराला यमा विकली आणि लोकांनी तलवार, आम्ही जातीनं लोहार आहे, लोकांनी तलवार घेतली आणि त्याला सोन्याचं पा पाणी करून विजयसिंह मोहिते पाटलाला त्या ठिकाणी आम्ही तलवार दिली. दादा खूप आमचा समाज तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहतो, पण आज आमचा समाज मागे राहिलेला आहे. मामांना खूप बाहेर जायचं आहे, मी वेळेअभावी इथंच थांबतो आणि पुन्हा मामांना बोलावं आणि आमची दोन दिवसामध्ये मीटिंग लावा अशी विनंती करतो.
धन्यवाद मामा. आपण शासन दरबारी सत्तेत आहात म्हणून आपल्याला निवेदन दिलं जातं, आपल्याला आम्हाला ऐकायचं आहे, पण सर्व महाराष्ट्रातल्या सगळ्या पदाधिकारी.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, लोहार समाजाचा आपला हा राज्यस्तरीय मेळावा आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, अभिजित पाटील, सूरज देशमुख, दत्ता मस्के, बाळासाहेब ढेकणे, भाऊ महाडिक, आता मी सगळेच सन्माननीय व्यासपीठ.
आयोजक Dadasaheb kalsait, संतोषजी थोरात, अंकुश थोरात आणि त्यांचे सर्व सहकारी, लोहार समाजातले सगळेच राज्याच्या कार्यकारिणीचे सगळे पदाधिकारी, त्यांचे सर्व नातेवाईक, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज तुमच्या या राज्यस्तरीय मेळाव्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला बोलवलं, मला बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर आज हा कार्यक्रम एक तुमच्या राज्यस्तरीय तुम्हाला विकास महामंडळ मिळालं पाहिजे आणि समाजामधल्या असणाऱ्या अडीअडचणी विषयी सर्वांनी एकत्र येऊन सर्व समाज बांधवांनी एकत्र आलं पाहिजे, यासाठी हा तुमचा हा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केलेला आहे. बंधूंनो, मी नेहमी सर्वांना म्हणतो, कारण का आपला समाज हा गरीब समाज आहे. कष्ट करायचं, कष्ट करून जे मिळेल त्यामध्ये समाधान मानायचं. कुणी एखाद्याने मान अपमान केला तरी त्याला कधी आडवं बोलायचं नाही, त्याला कधी आडवं जायचं नाही. आपलं काम फक्त प्रामाणिकपणे करणारा समाज या राज्यामध्ये कुठला असेल तर तो माझा लोहार समाज आहे, हे बंधू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि लोहार समाजाच्या मागण्या अपेक्षा खूप छोट्या आहेत, त्यांच्या मागण्या इतरांसारख्या मोठ्या नसतात. कुठेतरी निवडणुकीसाठी निवडणूक आल्यानंतर काहीतरी वेगळं आगळं कधी करायचं नाही, कधी कुठं येऊन कुठं चिठ्ठी चपाती कुणाला देऊन कुठेतरी कुणावरती प्रेशर आणायचं नाही. हे लोहार समाजाची भूमिका ही कायमची असते. जे गावामध्ये लोहार समाजाची जी घरं असतील तिथले युवा तिथल्या स्टेजवर सगळेच मान्यवर आहेत, त्या एका मान्यवराने सुद्धा सांगावं की माझ्या लोहार समाजाच्या एखाद्या युवकांनी किंवा एखाद्या ज्येष्ठ माणसाने कधी आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न राजकीय जीवनामध्ये केला का, तर त्याचं उत्तर हे नाही असणार. कारण हा समाज खूप प्रामाणिक आहे, खूप कष्ट करणारा आहे आणि त्यामुळे या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन निश्चित प्रकारे आज आदरणीय दादा आहेत, अभिजित भाई आहेत, बदलला गेला पाहिजे. शेवटी मी नेहमी लक्षात